डॉक्टर विक्रम शिंदे यांचा PhDपर्यंतचा प्रेरणादायी प्रवास. सातारा जिल्ह्यातील श्री धनलक्ष्मी फाउंडेशनच्या ॲडव्होकेट दादासाहेब चव्हाण विद्यासंकुल, माळवडी, मसूर, कराड येथे कॅम्पस डायरेक्टर आणि Late Advocate Dadasaheb Chavan Memorial Institute of Pharmacy, Masur या संस्थेचे प्राचार्य म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर विक्रम रामचंद्र शिंदे यांचे कार्य प्रेरणादायी असेच आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा प्रवास हा नेहमीच विद्यार्थ्यांना प्रेरित करत आलेला आहे. त्यांची समर्पित कार्यशैली, विद्यानिष्ठा आणि नेतृत्व दक्षता ही कायमच विद्यार्थ्यांसाठी आणि शैक्षणिक क्षेत्रासाठी मार्गदर्शक ठरलेली आहे. त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा मांडत असताना त्यांचे अनेक पैलू पुढे येताना दिसतात. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात दैदिप्यमान असेच यश मिळवले असल्याचे म्हणावेसे वाटते. डॉक्टर विक्रम रामचंद्र शिंदे हे प्रतिष्ठित शैक्षणिक संशोधक आणि नेतृत्व गुणसंपन्न आहेत. त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण द्रविड हायस्कूल, वाई, मराठी माध्यम येथे पूर्ण केले. विज्ञान शाखेतील 12वीचे शिक्षण YC college, Satara येथून 88% गुणांसह तसेच PCB गटात 93% गुणांसह उत्तीर्ण झाले. त्यांनी Government College of Pharmacy, Karad येथून बी फार्मसी ही पदवी मिळवली. अत्युत्तम शैक्षणिक गुणवत्तेची ओळख देती गॅट परीक्षेमधील अखिल भारतीय क्रमांक 515 व महाराष्ट्रातील क्रमांक 91 अशी ठळक कामगिरी, विद्यानिष्ठता आणि त्याचबरोबर संशोधनात त्यांचे अग्रगण्य स्थान असून त्यांनी तीन पुस्तके, 19 संशोधन लेख आणि दोन पेटंट्स प्राप्त केली आहेत. नुकतीच त्यांनी जवाहरलाल नेहरू टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, हैदराबाद या शासकीय विद्यापीठातून PhD पदवी प्राप्त केली. विक्रम शिंदे यांच्या नेतृत्वाखालील कॅम्पसमध्ये विविध अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. Diploma in Pharmacy, Diploma in Lab Technology, MBA, BCA, इंग्रजी माध्यम शाळा, Junior Science College, BSc Nursing, GNM Nursing, PB BSc Nursing, Bachelor of Physiotherapy आदींसारखे विविध उपक्रम, अभ्यासक्रम राबविले जात आहेत. या कॅम्पसवर अंदाजे 2500 विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळते. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय भूमिका निभावत असताना डॉक्टर शिंदे हे महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिल, मुंबई यांच्या ड्रग इन्फॉर्मेशन सेंटरचे सदस्य आहेत. शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अनुभवी व्यक्तिमत्वाची प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळत असल्याने विद्यार्थी घडवणारे एक शैक्षणिक वातावरण हे इथे निर्माण झालेले आहे. शिवाय गेली अनेक वर्षांचा अनुभव ज्यांच्याकडे आहे त्यांचे मार्गदर्शन योग्य प्रकारे आणि महत्त्वपूर्ण ठरत आहे. त्यामुळे डॉक्टर विक्रम रामचंद्र शिंदे यांचा प्रेरणादायी प्रवास हा अनेक विद्यार्थी घडवणारा, मार्गदर्शन करणारा महत्त्वाचा दुवा ठरत आहे.